रामा तुझं नाव घेते उठता बसता ग सईबाई, घेते उठता बसता उठता बसता उठता. माझ्या हृदयात रामरायाचा रसता ग सईबाई, रामरायाचा रसता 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 रसता. रामा तुझं नाव जसं गुळावानी ग्वाड ग सईबाई, जसं गुळावानी ग्वाड बाई ग्वाड ग ग्वाड बाई ग्वाड. लागून या ग्याल माझ्या आत्म्याला याड ग सईबाई, माझ्या आत्म्याला याड बाई याड ग याड बाई याड. रामा तुझं नाव आज नाही म्या घेतील ग सईबाई, आज नाही म्या घेतील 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 घेतील. येडाना माझा जीव कोण्या धंद्याला गुतीला ग सईबाई, कोण्या धंद्याला गुतीला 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 गुतीला. एक गाई तू गोठ्यात दुधू बाळाच्या वाटीत ग सईबाई, दुधू बाळाच्या वाटीत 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 वाटीत. हाड ना हाड केलं बाळ गाई माग गेलं ग सईबाई, बाळ गाई माग गेलं बाई गेलं ग गेलं बाई गेलं. ये ग गाई तू चरून दुधू वाटी दे भरून ग सईबाई, दुधू वाटी दे भरून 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 भरून. ये ग गाई तू खळ्यात दुधू बाळाच्या थाळ्यात ग सईबाई, दुधू बाळाच्या थाळ्यात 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 थाळ्यात. पंढरपुरात काही वाजात गाजात ग सईबाई, काही वाजात गाजात वाजात गाजात वाजात. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागात ग सईबाई, लगीन देवाचं लागात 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 लागात. पंढरपुरात काही येड्यानं पाहिलं ग सईबाई, काही येड्यानं पाहिलं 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 पाहिलं. नारद मुनीचं ग देऊळ बाई पाण्यात राहिलं ग सईबाई, देऊळ पाण्यात राहिलं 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 राहिलं.
तुळस काई बाई तुझा हिरवा गार डेरा ग सईबाई, तुझा हिरवा गार डेरा बाई डेरा ग डेरा बाई डेरा. तुझ्या ग सावलीला खेळू दे न माझा हिरा ग सईबाई, खेळू दे न माझा हिरा बाई हिरा ग हिरा बाई हिरा. तुळस काई बाई वाळून ग झालं क्वाळ ग सईबाई, वाळून ग झालं क्वाळ बाई क्वाळ ग क्वाळ बाई क्वाळ. देवा ग इठला न कातून न केली माळ ग सईबाई, कातून न केली माळ बाई माळ ग माळ बाई माळ. तुळस काई बाई वाळून ग झाल्या काड्या ग सईबाई, वाळून ग झाल्या काड्या बाई काड्या ग काड्या बाई काड्या. देवा ग इठला न धाडून न दिल्या गाड्या ग सईबाई, धाडून ग दिल्या गाड्या बाई गाड्या ग गाड्या बाई गाड्या. पंढरीच्या खाली जन्या बाईची झोपडी ग सईबाई, जन्या बाईची झोपडी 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 झोपडी. हाती गटाळईना देऊ चालले तातडी ग सईबाई, देऊ चालले तातडी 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 तातडी. पंढरीच्या खाली जन्या काढी ती घावन ग सईबाई, जन्या काढी ती घावन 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 घावन. हाती गटाळईना देऊ चालले पाहून ग सईबाई, देऊ चालले पाहून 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 पाहून. पंढरीच्या खाली जन्या येळी ती शेवाया ग सईबाई, जन्या येळी ती शेवाया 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 शेवाया. हाती गटाळईना देऊ चालले जेवाया ग सईबाई, देऊ चालले जेवाया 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 जेवाया. आया ओ बाया ओ पदरान पालाई ते ग सईबाई, पदरान पालाई ते पालाई ते गई ते पालाई ते. बाळाची ग माझ्या येळ हळदीची जाते ग सईबाई, येळ हळदीची जाते बाई जाते ग जाते बाई जाते.
आया ओ बाया ओ तुम्हा येते का कुलती ग सईबाई, तुम्हा येते का कुलती का कुलती गलती का कुलती. बाळाची ग माझ्या येळ हळदीची जाती ग सईबाई, येळ हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती.